नमस्कार मित्रांनो मित्रांनो थोड्याच दिवसामध्ये रामनवमी आली आहे. रामनवमीचे पर्व भगवान श्रीरामांच्या जन्मोत्सवाच्या रूपात साजरी केले जाते. पंचांगानुसार रामनवमी सतरा एप्रिलला साजरी होणार आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी रामनवमीला एक दुर्मिळ योगायोग घडत आहे. धर्मग्रंथानुसार रामजींच्या जन्माच्या वेळी असे योग जुळून आले होते. शास्त्रानुसार भगवान श्रीरामांचा जन्म कर्क राशीत झाला आहे. यावेळी श्रीरामनवमीच्या दिवशी असाच योग तयार होत आहे. या दिवशी गजकेसरी योगाचा प्रभाव राहील. भगवान रामाच्या कुंडलीमध्ये सूर्य दहाव्या भावात स्थित आहे आणि उच्च राशीत आहे. रामनवमीच्या दिवशी सूर्य मेष राशीमध्ये असणार आहे आणि दुपारी दहाव्या भागात असणार आहेत. अशा स्थितीमध्ये शुभवियोग घडून येत आहेत. त्यामुळे काही राशींना भगवान श्रीरामांच्या कृपेने विशेष लाभ मिळू शकतो. या राशींवर भगवान श्रीरामांची कृपा मिळणार आहे. तर अशा राशी कोणत्या आहेत, चला आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वात प्रथम रास आहे ती म्हणजे मेष राशी. मेष राशीचे दुर्मिळ योग जुळून येत असल्याने मेष राशीच्या लोकांना मोठा लाभ मिळू शकतो. त्यांना व्यापारात मोठा नफा मिळण्याची शक्यता आहे. त्यांचे अडकलेले पैसेही परत मिळू शकतात आणि त्यांना विविध क्षेत्रामध्ये चांगल्या संधी देखील मिळू शकतात. मित्रांनो, दुसरी रास आहे ती म्हणजे कर्क राशी. तर कर्क राशीच्या लोकांना भगवान श्रीरामांचा विशेष आशीर्वाद मिळण्याची शक्यता आहे. भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने यांना या काळात चांगली संधी देखील मिळू शकते. तसेच यांच्या व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. कर्क राशीच्या लोकांना अचानक धनलाभ होऊ शकतो आणि त्यांचं समाजात मान देखील वाढवू शकतो. मित्रांनो, तिसरी रास आहे ती म्हणजे तूळ राशी. तूळ राशी भगवान श्रीरामांच्या कृपेने अनेक दिवसापासून प्रलंबित असलेली कामे पूर्ण करू शकतात. जर तुम्ही कोणतीही मालमत्ता, वाहन खरेदी करण्याचे स्वप्न बघत असाल तर ते या काळामध्ये पूर्ण होऊ शकते आणि या काळामध्ये तुम्हाला करिअरच्या प्रगतीसाठी नवीन संधी देखील मिळू शकतात. मित्रांनो, आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा. तसेच हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन लेखांसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.